नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. चला, झालं सकाळचं रुटीन चालू. सगळं आवरून घेतलं. आवरून झाल्याच्या नंतर सकाळचे कामं पटपट आवरल्याच्या नंतर मग चला म्हणलं छान अशी बटाट्याची भाजी करता येईल, हिरव्या मिरच्याची भाजी करण्यासाठी बटाटे शिलून लसण आणि मला करायचं होतं हिरव्या मिरच्याचं बटाटं. मग हिरव्या मिरच्याचं बटाटं करायचं असेल तर त्यामध्ये कोथिंबीर, लसण, जिरे आणि हिरवी मिरची एवढंच घालायचं बास, फराळीच्या बटाट्यासारखं. थोडीशी नॉर्मल हळद टाकायची. तसंच मैत्रिणींनो, आता येत आहे स्वामी प्रगट दिन. स्वामी प्रगट दिनानिमित्त काय होईल तेवढी एवढ्या 5-6 दिवसामध्ये आपल्याला सेवा करायची आहे स्वामींची. हे पा, स्वामींचं सेवा केली ना तर नक्की मेवा खायला भेटतो. असं काही नाही की ह्याच टायमाला स्वामींची सेवा करा किंवा अशी केंद्रात जाऊनच करा किंवा कुठं जा, तसं काही नाही. आपण आहे तिथं आणि आहेत त्या परिस्थितीमध्ये स्वामींची सेवा करायची. स्वामींना कुठलाही नवस नाही आहे आणि कुठलीही अट्ट नाही आहे. आपल्याला जसा होईल तशी स्वामी सेवा करायची. आणि स्वामी सेवेमध्ये काय आहे ना, नक्की सेवा केली ना तर त्याचं फळ नक्की म्हणजे नक्की भेटतं आपल्याला. आणि तसंच आपण स्वामी सेवेमध्ये काय करू शकतो, दररोज स्वामी प्रगट दिनापर्यंत दररोज संध्याकाळी एक उदबत्ती लावून आपण स्वामींचं नामस्मरण करू शकतो. आणखीन आपण आता हे राहिलेले जे 6-7 दिवस आहेत हे रोज आपण एक स्वामी चरित्र पूर्ण पारायण 21 अध्यायाचं हे सुद्धा करू शकतो. त्यानंतर परत आपण एवढ्या 7 दिवस केंद्रामध्ये जाऊन आरत्यासुद्धा करू शकतो. तसंच स्वामी प्रगट दिनादिवशी आपण दिवसभरसुद्धा स्वामींची सेवा करू शकतो. जरी काही नाही वाचलं तरी पण निदान स्वामी चरित्र नाही वाचणं झालं तर निदान स्वामींचं नामस्मरण देखील करू शकतो. तसंच माझ्या इथं झाल्यात पोळ्या, पोळ्या झाल्या. मुलाचं होतं प्रोजेक्ट थोडंसं, ते करून घेतलं. नाही केलं तर तो चिडचिड करतो आणि मग मला पण त्रास होतो. त्यामुळं त्याला सिग्नल बनवायचं होतं आणि त्यानंतर घड्याळ आपली जी आहे ना ती पण बनवायची होती. त्याचं ते बनवून दिलं.
आणि सकाळच्या आरतीला सगळे कामं आवरल्याच्या नंतर सकाळची आरती 10:30ची एवढी घाईघाईने आवरली ना. तर मैत्रिणींनो, आज होता काळा ड्रेस, परत काळा ड्रेस काही जमत नाही आहे केंद्रामध्ये, त्यामुळं परत घाईने 10 वाजून 20 मिनिट, 10 वाजून 25 मिनटं झाले होते. आणि मला वाटलं कामाच्या नादामध्ये फक्त आता 10 वाजून 10 मिनटं झाले असतील. त्यानंतर मी मोबाईलकडं गेले, वेळ पाहिला तर झाला होता 10 वाजून 25 मिनटं, फक्त 5 मिनटं बाकी होती. त्यात लक्षात आलं की अरे म्हणलं काळा ड्रेस आहे, घाई घाई ड्रेस बदलला आणि मस्त केंद्रात आरतीला गेले. आरतीला 10:30च्या गेले. तिथून आणलेलं होतं एक गाडीसाठी किचन, म्हणजेच माझ्या गाडीला जी चावी आहे तिची, तिला हे किचन बसवायचं होतं, त्याची पूजा करून घेतली. त्या जो किचन आहे त्याला अष्टीगंध लावला, धूप दीप ओवाळली व फूल लावून ठेवलं. आणि त्यानंतर मला करायचा होता त्या किचनवरती एक माळ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप. आणि श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप मी केला एक माळ त्या किचनवरती, हातात किचन ठेवलं आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप केला. आता हे किचन माझ्या गाडीच्या चावीला लावायचं होतं मला. पहिलं एक किचन होतं माझ्याकडं, पण ते दिदीने गाडी घेतले घेतलेच मी किचन घेतलं होतं, पण ते दिदीने दप्तराला लावलं. परत लेकरांना नाही दिल्यावर चिरड येते. हे पहा, मी आता गाडीच्या चावीला ते किचन लावून देत आहे.
लाविलिया गडित चरया रे, दिला दासे बद्ध करुनिया, तोडिले भवहया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देहारे. यवने पुशिले स्वामी कहारे, अक्कल कोटी पहारे. समाधी सुख दे बोधुनी बोले, धन्य स्वामी वरया.